तर मित्रांनो, मारुती सुझुकी इंडियाने त्यांची आज एक नवीन गाडी भारतीय मार्केटमध्ये अनवील केलेली आहे. अजून लॉन्च केलेली नाही आहे, अनवील केलेली आहे. नवीन प्लॅटफॉर्म आहे आणि सोबतच ह्या गाडीमध्ये जो CNG fuel option दिलेला आहे तो बूट स्पेसच्या खाली देण्यात आलेला आहे. त्यामुळे ह्या गाडीमध्ये तुम्हाला बूट स्पेस देखील चांगला भेटणार आहे. मारुती सुझुकीकडे जर पाहिलं तर सध्या CNGमध्ये सर्वच ओपन टँक जर पाहिलं तर डिक्कीमध्ये येत होते, पण आता फ्लोअरमध्ये जो CNG tank आहे तो असणार आहे. सोबतच पेट्रोल इंजिन 1.5 लिटरचं आणि त्यानंतर हायब्रिड ऑप्शन म्हणजे electric motor plus petrol engine असा ऑप्शन देखील या गाडीमध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे मायलेज आहे पेट्रोल हायब्रिडमध्ये तर ते जवळपास या गाडीचं 28 ते 30चं मिळू शकतं कंपनी क्लेमनुसार आणि पेट्रोल इंजिनमध्ये एक 22 ते 23चं मायलेज असू शकतं आणि CNGमध्ये 26 ते 28च्या दरम्यान ही गाडी रेंज जे आहे ते म्हणजे जे मायलेज आहे ते क्लेम करू शकते. आता ह्या गाडीचा जो ओव्हरऑल प्लॅटफॉर्म पाहिला, गाडी जर पाहिली तर मला असं वाटतं की जी मारुती सुझुकीची ई विटाराचं जे व्हर्जन आहे ना इलेक्ट्रिकमध्ये, तर त्या सिमिलरली जर पाहिलं तर ओव्हरऑल डायमेन्शन जे आहे त्या गाडीचे असू शकतात आणि ब्रेझा आणि ग्रँड विटाराच्या मधला जो स्पेस आहे तो भरण्याचा जो प्रयत्न ही गाडी करणार आहे. प्राइसिंगचा जर विषय आला तर 12 लाखापासून 19 लाखापर्यंत या गाडीची एक शोरूम प्राईस जी आहे ते असू शकते. अजून प्राइसिंग आलेली नाही आहे. मी एक्सेप्टेड जी मला वाटते प्राइसिंग ती काय आहे हे तुम्ही तुम्हाला सांगतोय. बाकी डिझाईन तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता, एक चांगलं डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतं. फ्रंट लुकमध्ये तुम्हाला DRS असेल, हेडलॅम्प जर पाहिले वरच्या साईडला आहे, एक मोठी ग्रिल मिळून जाते. रिअर साईडला सुद्धा टेल लॅम्पचं डिझाईन जर पाहिलं तर हे तुम्हाला कनेक्टेड देण्यात आलेलं आहे. सो सॉर्ट ऑफ आता नवीन जशा SUV येत आहेत त्याप्रमाणे डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतं. गाडीमध्ये भरपूर टेक लोडेड फीचर देण्यात आलेले आहे. 60+ कनेक्टेड फीचर आहे. इनबिल्ट ॲलेक्सा देखील या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. ऑल ग्रिप टेक्नॉलॉजीसुद्धा मारुतीने ह्या गाडीमध्ये ऑफर केलेली आहे. मला वाटत होतं की फक्त टू व्हील ड्राईव्हमध्येच येईल, बट ऑल ग्रिप टेक्नॉलॉजीसुद्धा ह्या गाडीमध्ये असणार आहे. बाकी अजून फीचर जर पाहिले तर air purifiers, smart panoramic sunroof, ventilated seat, नवीन ड्रायव्हरसाठी जो डिस्प्ले स्पीडोमीटर आहे तो सुद्धा या गाडीमध्ये नवीन ऑफर करण्यात आलेला आहे. 8 स्पीकर या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात, powered by Harman. Level 2 ADAS सुद्धा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. सो काही दिवसानंतर आपण ही गाडी चालवणार देखील आहोत. अजून देखील या गाडीबद्दल प्राइसिंग वगैरे जशी डिटेल येते तशी मी तुमच्यापर्यंत आपल्या इंस्टाग्राम हँडल, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून नक्कीच पोहोचवेल. बाकी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.